अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
bhatsa धरण ओव्हरफ्लो, पाच दरवाज्यातून पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठीला गावांना सतर्कतेचा इशारा. मुंबईसह उपनगरांना पाणीपुरवठा करणाऱ्या शहापूर तालुक्यात सर्वात मोठं धरण असलेले भातसा धरण काठोकाठ भरल्यानं ओव्हरफ्लो झालं असून धरणाच्या पाचही गेटमधून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत आहे. धरण क्षेत्रात गेले अनेक दिवस पावसानं जोरदार बॅटिंग केल्यामुळे धरण भरलं असून मुंबईकरांची पाण्याची चिंता मिटली आहे. धरणाची पातळी 138.00 मीटर राखण्यासाठी आज संध्याकाळच्या सुमारास पाच गेटमधून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलाय. दरम्यान नदी किनाऱ्यावरील गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. Breaking news Marathi, Shahapur.